लहान मुलाचा मृत्यू झाली असा माहिती भेटल्यावर तो मुलगा करीब साडेसात वर्षाचा मुलगा जो गणपती विद्यालय एक निवासी आश्रमशाळासारखा आहे तिकडे तो राहत राहत होता हॉस्टेलमध्ये आणि ज्यावेळी त्याला हॉस्पिटलमध्ये जाऊन एक्झामिन केला पोलिसांनी तर गळ्यावर काही डोरीनी असा गला घोटण्याचा निशान नजर आहे त्यावरून प्रथम दृश्य मर्डर सारखा प्रका प्रकार असण्याची शक्यता दिसल्यामुळे पोलिसांनी काय डायरेक्शनमध्ये तपास सुरू केला त्याच्या हॉस्टेलचे मुलाविती पूछताछ केल्यानंतर त्याच्याच हॉस्टेलमधले आणि त्याच्याच रूममध्ये जो रूममेट होता तसा एक मुलाने प्लस एक आठ वर्षाच्या मुलाने प्लस एक इतर चौदा वर्षाचा मुला या दोघांनी हे गुन्हा केल्याचा कबुली पोलिसाला दिली आहे दोघांकडून चोकशी अजून सुरू आहे प्रथमदर्शीय किरकोळ वाद त्यांच्यामध्ये दिवसात झाला होता तसेच एकच हॉस्टेलमध्ये राहिल्यामुळे मध्ये मध्ये काही छोटी मोठी भांडण वगैरे जसं मुलं मुलामध्ये मुला मुला असते तसा व्हायची पण ते दोघं मुलं डोरी घेऊन आले आणि त्या दोरीच्या दोरी सायंनी रात्री बारा साडेबारा जवळपास जा। त्याचा स्ट्रँगुलेशन केला म्हणून ही त्या मुलगा बयक झालेला आहे तो का विधी संघर्ष बालकांकडून पुढची चोकशी आणि सगळी ज्युमिनल जस्टिस ॲक्टप्रमाची कारवाई पोलीस करत आहे आणि योजने तपास व्यवस्थित लागेल याच्यासाठी सगळा प्रयत्न आम्ही करणार आहोत त्याचेकडून ताब्यात घेऊन चोक्सी सुरू आहे पण ज्युमेन जस्टिस ॲक्टप्रमाणे त्याला आम्हाला बोर्ड समोर हजेरी करावा लागणार हे सगळी आम्ही कारवाई करतो हे दोन मुलं आहे एक आठ वर्षाचं आहे आणि एक अंदाजा चौदा वर्षाचा आहे ते त्याच हॉस्टेलमध्ये राहतात एक, एक तर खालचा बॅडवर तो झोपतो मय आणि वरचा बॅडवर तो दुसरा झोपतो बंकर बॅड टाईप आहे आणि चौदा वर्षाचा मुलगा दोन तीन रूम सोडून जातो